दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजेच अमृत महोत्सव आज मोठ्या उत्साहात आणि जनसामान्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. सेवा हीच खरी पूजा या तत्वाला जीवनभर जपणारे, कोट्यावधी जनतेच्या मनात आपलं घर करणारे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आज आपला पंच्याहत्तरावा वाढदिवस मोठ्या साधेपणात साजरा केला. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपले योगदान देणारे रामशेठ ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच पनवेल शहरात ठिकठिकाणी पोस्टर्स, शुभेच्छा बॅनर्स आणि डिजिटल फ्लेक्स लावून नागरिकांनी आपले प्रेम देखील व्यक्त केले. Bureau report, Disha Entertainment and News.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.